आधुनिक शेतीमध्ये पॉलीहाऊसची शेती करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी, जागा कशी असावी, झाडी असावी की नसावी, दिशा कोणती असावी, पॉलीहाऊसचे प्रकार कोणते याबाबत विस्तृत मार्गदर्शन करीत आहे महाराष्ट्र सरकार विकास महामंडळ साखर संकुल शिवाजीनगर पुणे येथील प्रशिक्षण अधिकारी हेमंत जगताप.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण पाहतोय की बदलत्या काळानुसार शेतकऱ्यांनी आता आधुनिक शेती करणं ही काळाची गरज बनलेली आहे आणि या काळाची गरज बनलेली जी असताना आधुनिक शेती करत असताना शेतकऱ्यांनी पॉलीहाऊस तंत्रज्ञान करणं हे खरोखरच पावसाळ्याचा हंगाम असेल किंवा उन्हाळ्याचा हंगाम असेल किंवा हिवाळ्याचा हंगाम असेल याच्यामध्ये पॉलीहाऊसमधील शेती ही फायदेशीर होऊ शकते. पॉलीहाऊसमधील शेती करत असताना शेतकऱ्यांच्या मनामध्ये महत्त्वाचा पडणारा प्रश्न तो म्हणजे जागेची निवड. पॉलीहाऊसमधील शेती करत असताना शेतकऱ्यांनी जागेची निवड व पॉलीहाऊसची दिशा या दोन्ही गोष्टींवरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आता जागेची निवड करत असताना कोणकोणते तांत्रिक मुद्दे शेतकऱ्यांनी त्यांच्या मनामध्ये ठेवले पाहिजेत, तर सगळ्यात पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पॉलीहाऊस उभारणी करताना आपण जी जागेची निवड करणार आहोत तर ती जागा पूर्णपणे सपाट असणं गरजेचे आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे जागेच्या आजूबाजूला उंच झाडे नसावीत, कारण जर का उंच झाडे असतील तर त्या झाडांची सावली त्या पॉलीहाऊसच्या पॉलिफिल्मवरती पडणार आहे आणि नंतर आतमध्ये आपण जे पिकांची लागवड करणार आहे तर त्या पिकांच्या लागवडीती त्याचा परिणाम होऊ शकतो. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पॉलीहाऊसच्या वरून हाय टेन्साईल इलेक्ट्रिसिटीची लाईन गेलेली नसली पाहिजे. जर का हाय टेन्साईल इलेक्ट्रिसिटीची लाईन गेलेली असेल का, कारण आपण पॉलीहाऊसची उभारणी ही पूर्णपणे जी आय पाईपच्या सांगाड्या म्हणजेच लोखंडी पाईपच्या सांगाड्यामध्ये करत असतो. तर वरून जर का इलेक्ट्रिसिटीची लाईन गेली असेल आणि खाली जर का लोखंड असेल तर आतमध्ये शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण जी जागा निवडतो त्या ठिकाणी लागवडीचं जे माध्यम आहे तर त्या माध्यमामध्ये माती असेल, पाणी असेल, याचा जो ई सी आणि पी एच आहे तर तो न्यूट्रल असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे खोलगट जमीन आपण पॉलीहाऊस उभारण्यासाठी निवड करण्यात येऊ नये, हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं, आपण जी जागा निवडतोय तर ती जागा रोडच्या जवळ असावी. आपण जी जागा निवडतो त्या ठिकाणी मार्केट जवळ असावं की जेणेकरून लोकांना आपलं जे पॉलीहाऊसमधील भाजीपाला असेल, फुलपीक असेल त्याचं तुम्हाला इझिली ट्रान्सपोर्टेशन करणं सोयीचं ठरू शकतं. दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे उभारणी करताना निवडायची दिशा. पॉलीहाऊस उभारणी करताना नेहमी त्याची दिशा ही शक्यतो दक्षिण उत्तर दिशेमध्ये ठेवावी, म्हणजेच पॉलीहाऊसची लांबी ही नेहमी दक्षिण उत्तर दिशेमध्ये ठेवणं गरजेचं आहे. असं का, कारण की आपल्याकडं वाहणारा जो वारा आहे तो पश्चिमेकडून पूर्वेकडे हा जास्त प्रमाणामध्ये वाहतो आणि त्या पिकाला चांगल्या प्रकारे जर का आपल्याला सूर्यप्रकाश मिळायचा असेल तर शक्यतो पॉलीहाऊसची उभारणी आपण नेहमी दक्षिण उत्तर दिशेमध्ये ठेवली तर केव्हाही चांगलं.
आता अजून एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की महाराष्ट्रामध्ये एखाद्या शेतकऱ्याला जर का पॉलीहाऊसची उभारणी करायची असेल आणि राज्य शासनाचं अनुदान पाहिजे असेल तर शासनाने त्याच्यामध्ये काही प्रकार ठरवून दिलेले आहेत. याच्यामधला पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊस, ज्याला आपण म्हणतोय ओपन व्हेंटिलेटर पॉलीहाऊस. आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे वातावरण नियंत्रित पॉलीहाऊस, की त्याला आपण म्हणतोय क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊस, की ज्याला आपण म्हणतो C C P H model. राज्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याला जर का नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊस करायचे असेल आणि शासनाचं अनुदान पाहिजे असेल तर गव्हर्नमेंटच्या नियमानुसार तो शेतकरी कमीत कमी पाच गुंठ्यापासून जास्तीत जास्त एक एकरापर्यंत नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊसची उभारणी करू शकतो. आणि दुसरा जो प्रकार आपण बघितला तो म्हणजे वातावरण नियंत्रित पॉलीहाऊस. या वातावरण नियंत्रित पॉलीहाऊस जर का शेतकऱ्याला करायचं असेल तर कमीत कमी दहा गुंठ्यापासून जास्तीत जास्त चाळीस गुंठ्यापर्यंत शेतकरी तो त्याची उभारणी करू शकतो. याच्यामध्ये मात्र तो पाच गुंठ्याची उभारणी करू शकत नाही. इथं शासनाचा जो क्रायटेरिया ठरलेला आहे तो कमीत कमी दहा गुंठ्याचा ठरलेला आहे. आता परत शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की या दोन्ही प्रकारामध्ये नक्की मी काय केलं पाहिजे की जेणेकरून त्याला जास्तीत जास्त आर्थिक फायदा होईल. जे शेतकरी नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊसची उभारणी करणारे आहेत तर त्यांनी शक्यतो त्याच्यामध्ये भाजीपाला लागवड असेल किंवा फुल पिकांची लागवड असेल किंवा नर्सरी पिकांची लागवड हे चांगल्या प्रकारे करू शकतात. आता भाजीपाला पिकांची लागवड म्हटलं तर याच्यामध्ये रंगीत ढोबळी मिरची आली, काकडी आहे, टोमॅटो आहे, परदेशी भाजीपाला आहे, याची लागवड तो नैसर्गिक वायू संचारित पॉलीहाऊसमध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि दुसरा जो आपण प्रकार बघितला वातावरण नियंत्रित पॉलीहाऊस किंवा क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊस, याच्यामध्ये तो शेतकरी शक्यतो जे ऊती संवर्धित रोप आहेत, टिश्यू कल्चर मधून जे बाहेर काढलेले जे रोप आहेत त्या रोपांची लागवड शक्यतो लोक हे क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊसमध्ये शक्यतो प्रायमरी हार्डनिंगसाठी करतात, की जेणेकरून त्या नर्सरीमधून किंवा त्या टिश्यू कल्चर लॅबमधून ते रोप बाहेर काढलं की सुरुवातीच्या काळामध्ये त्याचं चांगल्या प्रकारे संगोपन होण्यासाठी एक ते दीड महिने शेतकरी त्याला तो क्लायमेट कंट्रोल पॉलिसीमध्ये चांगल्या प्रकारे ठेवू शकतो. दोन्ही प्रकारच्या पॉलिहाऊसला शासनामार्फत अनुदान दिलं जातं. शेतकऱ्यांना हे ठरवायचं आहे की मला कोणत्या पिकाची लागवड करायची आणि माझा त्याच्यामध्ये हेतू काय आणि त्या दृष्टीने निवड करणं हे त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे. आणि या दृष्टीनं शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की शक्यतो जर का तुम्ही काळानुसार या पॉलिहाऊसमधल्या या दोन्ही प्रकारामध्ये जर का आपली आधुनिक प्रकारे शेती केली तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आर्थिक स्थैर्य प्राप्त करू शकता. धन्यवाद.